ही झणझणीत tarri आणि त्यावर छान असे टोमॅटो बघून तुम्हा सर्वांच्या लक्षात आलंच असणार की ही कशाची tarri आहे. ही tarri बघून विदर्भातल्या प्रत्येक व्यक्तीच्या जिभेला आणि तोंडाला पाणी येणार नाही असं होणारच नाही. माझा तर हा the most favourite breakfast item आहे, पण त्याचबरोबर नागपूरकरांचा सुद्धा हा अगदी जवळचा आणि खूप खूप आवडीचा नाश्ता आहे आणि तो नाश्ता म्हणजेच tarri poha. Hello everyone, welcome back to the new recipe. तर आज आपण बघूया झणझणीत tarri poha कसा बनवायचा ते. मी इथे लाल चणा भिजवून घेतलेला आहे. आता त्यात थोडंसं मीठ घालून कुकरला तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकर होतंय तोपर्यंत आपण तर्रीची तयारी करूया. त्याकरिता मी एका कढईत थोडंसं तेल घालून त्यात कांदा, लसूण आणि आल्याचे तुकडे घालून छान असं ते परतवून घेणार आहे. छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण हे भाजून घेऊया. मस्त असं भाजून झालेलं आहे. मी आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे. मी इथे खोबरं डायरेक्ट गॅसवर भाजून घेते आहे, त्यामुळे मसाल्याला रंग पण छान काळा येतो आणि tarri पण छान सुटते. इथे मी एक स्पून खसखस पण मस्त अशी भाजून घेणार आहे. दोन लाल मिरची पण भाजून घेऊया आणि हे मिश्रण एकत्रित मिक्सरला वाटून घेऊया. आता एका पॅनमध्ये आपण तेल गरम करून घेऊया. याकरिता थोडं तेल जास्तच घालावं लागतं, कारण याचं नावच tarri poha आहे. कधीतरी चालतं थोडं जास्त तेल घातलेलं. सो आता तेल मस्त गरम झालेलं आहे. मी यात बारीक केलेलं वाटण पण घालून मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यात आपण सगळे मसाले घालून घेऊया, जसं की लाल तिखट, धणे पावडर, गरम मसाला, हळद पावडर. मी इथे एक टेबलस्पून छोले मसाला पण घालते आहे आणि माझ्याकडे Saoji मसाला आहे तो सुद्धा मी इथे एक स्पून घालते आहे. मी यात सर्व मसाले घातलेले आहे. आता हे मस्त असं मिक्स करून घेऊया आणि आता यात उकळलेले चणे घालून घेऊया. हे पण मस्त असं मिक्स करून घेऊया. आता यात आपण उकळलेलं पाणी घालूया. उकळतं पाणी घातल्याने काय होईल ना, तेल सुटायला मदत होते आणि मस्त अशी tarri येते. तुम्ही बघू शकता छान अशी tarri आली सुद्धा. आता यात चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आणि आता the most important ingredient of Nagpuri special tarri आणि ते म्हणजे की टोमॅटो, हे घातले आणि मस्त अशी tarri उकळून घेऊया. tarri ready होते तोपर्यंत आपण पोहे बनवून घेऊया. त्याकरता मी इथे पोहे भिजवून घेतलेले आहेत. कांदे, बटाटे आणि मिरचीसुद्धा छान अशी कट करून घेऊया. तेल गरम झालं की त्यात जिरं आणि मोहरी घालून घ्यायचं. हे दोन्ही छान तडतडले की मग यात आपण घालूया कढीपत्ता. आता यात मी मिरची घालून घेते आहे. मिरची छान परतवून झाली की मग यात कांदा आणि बटाटा घालून घेऊया.
आता या स्टेजला मी इथे तळलेले शेंगदाणे घालून घेते आहे आणि हे मस्त असं मिक्स करून घेऊया. आता एक टेबलस्पून हळद, चवीपुरतं मीठ घालून यात पोहे घालून मस्त असं परतवून घेऊया. पोह्यांना सुरेख असा मस्त रंग आलेला आहे. आता यावर आपण कोथिंबीर घालून घेऊया. आणि अशा प्रकारे आपले पोहे तयार झालेले आहेत. इकडे आपली तर्रीसुद्धा तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. यावर पण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि आता आपण घेऊया सर्व करायला. मस्त असे प्लेटमध्ये आता आपण पोहे काढून घेऊया. त्यावर छान अशी tarri घालून घेऊया. मस्त झणझणीत दिसते आहे tarri. आणि मेन म्हणजे टोमॅटो, ते नसेल तर tarri पोह्यांची मजाच काय. आता यावर मी थोडेसे शेव घालून घेणार आहे, चि बारीक चिरलेला कांदा, परत यावर थोडीशी tarri घालून घेऊया आणि मस्त असं लिंबू पिळून घेऊया. कमाल दिसते ना? सो एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली recipe कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.